नमस्कार, मी MANDAKINI GURAV. मी आपल्या सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल Jyot Indiachi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्तांनी आणि श्री समर्थ माई माऊलींनी जसं मला सुखी समाधानी ठेवले तसं तुम्हा सर्वांनाही ठेवो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आजचा जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रात्रीच्या वेळी आपण कपडे जर बाहेर सुकत घातले तर त्याचा आपल्या आयुष्यावर किती नकारात्मक प्रभाव होऊ शकतोय किंवा त्याचे होणारे त्रास जे आहेत ते आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये भोगावे लागू शकतात, हे थोडंसं मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा कसं होत असतंय ना, आपली जी हिंदू धर्म संस्कृती आहे ना, ह्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये प्रत्येक काम जे आहे ना हे नियोजनबद्ध आहे किंवा प्रत्येक कामाला आपल्या एक विशिष्ट काळ वेळ ठरवून दिलेले आहे ना. आणि त्या प्रत्येक कामामधलं जे काम आहे ना ते धुणं धुवायचं काम जे आहे ना ते पण एक महत्वाचंच काम आहे ना. असं होत असते चुकीच्या वेळी जर का आपण धुणं धुतलं आणि चुकीच्या ठिकाणी जर ते सुकायला घातलं ना त्याचा जो निगेटिव्ह प्रभाव आहे ना तो आपल्या आयुष्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतोय. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगू इच्छिते, जर का रात्रीच्या वेळी कोणी धुणं धुवत असेल किंवा धुतलेलं जे धुणं आहे ना ते रात्री जर रात्रभर सुकायला बाहेर ठेवत असेल ना तर ते खूप आपण चुकीचं करत आहोत. ते तसं केल्यामुळं आपला जो बुध आणि शुक्र ग्रह आहे ना त्याचा त्रास आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतोय आणि तो आपल्याला त्रास झाल्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये खूप निगेटिव्ह आणि नकारात्मक घटना घडायला लागते. त्यामुळे मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, काही कारणास्तव तुम्ही रात्रीच्या वेळी कपडे धुत असाल आणि रात्री जर बाहेर सुकायला घालत असाल ना तर ते अजिबात तसं करू नका. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या संकटांना आपल्याला सामोरं जायला लागणार आहे. बघा, ज्यावेळी रात्रीच्या वेळी असं आपण कपडे धुतो आणि ज्यावेळी आपण हे रात्रभर असे बाहेर वाळत सुकायला घालत असतोय ना त्यावेळी काय होत असते, रात्रभर जो त्या कपड्यांचा प्रभाव आहे ना तो राहू ग्रहाशी येतो आणि त्याच्यामुळे काय होत असते त्याचा निगेटिव्ह प्रभाव आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतो. म्हणून मी इथं हा व्हिडिओ ऐकणाऱ्या प्रत्येक स्त्रियांना महिलांना सांगेन की चुकूनही रात्रीच्या वेळी तुम्ही कपडे धुवू नका. पण जर का काही कारणास्तव तुम्हाला रात्रीच्या वेळी कपडे धुवायचेच असतील तर ते काय करा, रात्रीच्या वेळी जरी तुम्ही कपडे धुतले ना तरी ते जास्तीत जास्त घराच्या आतमध्येच कसे आपण सुकायला घालू ना हाच प्रयत्न करा. कारण कसं होत असते बघा, मलाही माहिती आहे कितीतरी माझ्या मैत्रिणी किंवा कितीतरी महिला अशा आहेत की नोकरी व्यवसायानिमित्त काय होत असते त्या सकाळी लवकरच घराच्या बाहेर पडत असते आणि त्यांना काय होत असते जी सकाळची कामं जी राहिलेली आहेत ना बाबा, धुनी भांडी ती काय करायची असते संध्याकाळी ती कामं जी आहेत ना ती उरकायची असते. त्यावेळी त्या मैत्रिणींना आणि त्या महिलांना त्या स्त्रियांना मी सांगेन की तुम्ही काय करायचं आहे, जरी अशी रात्रीचे आपण कपडे धुतले ना तरी ते काय करायचे आहे, ते आपल्याला कपडे धुवायचे आहेत पण ते रात्रीचे रात्रभर बाहेर वाळत ठेवायचे नाहीत. काय होत असते बघा, लहान मुलांचे, गर्भवती महिलांचे, त्याचबरोबर आजारी जी लोक आपली वयोवृद्ध लोक जे आपल्या घरामध्ये असतात ना आजारी त्या लोकांचे, त्याचबरोबर नवीन लग्न झालेल्या जोडप्यांचे जर कपडे असे आपण बाहेर सुकत घातले ना तर त्याचा जो खूप नकारात्मक प्रभाव आहे ना तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या आयुष्यावर पाहायला मिळतो.
कारण कसं होत असते, राहू ग्रहाबरोबरच जी नकारात्मक शक्ती आहे ना, नकारात्मक शक्तीचा जो प्रभाव आहे ना तो जास्तीत जास्त घराच्या बाहेरच जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळत असतोय ना. त्यामुळे इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते, लहान मुलांचे, गर्भवती महिलांचे, त्याचबरोबर आधी वयोवृद्ध लोक आहेत त्यांचे, नवीन जोडप्यांचे जे कपडे आहेत ना ते रात्रीच्या वेळी कधीही बाहेर सुकायला ठेवायचे नाहीत. काय होत असतंय बघा बरं, त्या लोकांच्या शरीराबरोबरच त्यांच्या मनावरही त्याचा खूप असा निगेटिव्ह प्रभाव होत असतोय. प्रत्येक लोकांच्या मध्ये मानसिक संतुलनही बिघडत असते. त्यामुळे हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक माझ्या मैत्रिणीला, त्या प्रत्येक स्त्रीला आणि महिलेला मी सांगेन की रात्रीच्या वेळी शक्यतो तुम्ही कपडे धुवू नका. की बाबा काही कारणास्तव किंवा आपला जर का नाविलाज असेल आणि आपल्याला जर रात्रीच्या वेळी कपडे धुवायलाच लागले ना, ते जे कपडे आहेत ते घराच्या आतमध्येच आपल्याला वाळत घालायचे आहेत, सुकायला घालायचे आहेत. हा जो व्हिडिओ आहे ना हा मी का तुमच्यापर्यंत आणलेला आहे, कसं होत असते कित्येक महिलांच्या घरामध्ये खूप काही सगळं चांगलं चालू असते बाबा, पैसा भरपूर येत असतोय, सगळं व्यवस्थित चालू असते, पण काही कारणास्तव ना त्यांच्यामध्ये वितुष्ट यायला लागतं, भांडण तंटे, किंवा आपण म्हणतो की बाबा हा ही व्यक्ती तर आत्ता चांगली होती आणि लगेचच मूड कसा चेंज होतोय. मग हे जे मूड चेंज व्हायचं जे काम आहे ना हे अशा काही ठराविक गोष्टींच्यामुळे होत असते. त्यामुळे मी तर प्रत्येक महिलेला आणि स्त्रीला सांगेन की जरी बाबा ही सगळ्यांची जबाबदारी असली ना आपलं घर आनंदी ठेवायची, हसतं खेळतं ठेवायची ना, तरी ही जास्तीत जास्त आपली जबाबदारी आहे ना. कारण होत असते बघा, त्या निसर्गानं ही महिलेला अशी एक अंतर्मुख शक्ती दिलेली असते, ती प्रत्येकाचीच जबाबदारी स्वीकारत असते. आपलं घर हसतं खेळतं, आपलं घर आनंदी कसं हे ठेवायचं ना हे आपल्यावरच अवलंबून आहे. त्यामुळे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ह्या छोट्या छोट्या गोष्टींचं थोडंसं जर आपण महत्त्व जाणून घेतलं, त्याच्यावर जर विश्वास ठेवला ना, तर हे जे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे किंवा जी नकारात्मकता आहे ना ती कधीही प्रवेश करणार नाही. आपलं जे घर आहे ना ते घर आनंदी राहायला, सुखी व्हायला आणि आपल्या घरामध्ये भरभराट यायला खूप छान अशी मदत होणार आहे. त्यामुळे मी प्रत्येक महिलांना आणि स्त्रियांना सांगेन की अजाणत्यापणी जरी कधी बाबा आपल्याकडून असं कधी होत असेल, कारण कुठल्याच महिलेला वाटत नसते की बाबा आपण केलेल्या कामामुळं आपल्या घराला किंवा आपल्याला त्रास व्हावा, म्हणून अजाणतेपणी किंवा चुकून जर कुणाकडून बाबा अशी रात्रीच्या वेळी कपडे धुतली जात असतील किंवा बाहेर सुकायला घातली जात असतील तर त्या स्त्रियांनी आजपासूनच आपल्या कामामध्ये बदल करा आणि आपल्या आयुष्यामध्ये होणारे सकारात्मक बदल बघा. हा जो माझा व्हिडिओ आहे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खालचं बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे येणारे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.